कुरुल जिल्हा परिषद मधून जनतेची इच्छा आहे की उमेश दादा न कुरुल जिल्हा परिषद मधून उभारावं असं मूळ जनतेच जनतेच उमेश दादा प्रोत्साहन केलं जातं किंवा जनतेचं मत आहे की दहा वर्षात हे इथं जालेंद्र लाडे पाच वर्ष सभापती होते जिल्हा परिषदेचे होते शैला बोडसे होते आणि आमच्या भागात दक्षिण भागाचा विकासच दोघांनी हो केलेला नाही आणि असं कुठेही त्यांनी सांगावं ठाम असणार की जालेंद्र लाडेने आणि शैला बोडसेने की मी हे काम केले असं ठाम सांगावं आणि जनतेतूनच उमेश दादा कुरुल जिल्हा परिषद मध्ये राहावं असं जनतेच मत आहे गोडजोर पंचायत समितीतला आणि कुरुल जिल्हा परिषदेच मत आहे उमेश दादा आमच्या भागात उभा राहावं त्याच्या काळात दक्षिण भागात दहा वर्षात कुठलाच विकास केले झालेला नाही हा ब्लॉक भरून काढण्यासाठी जनतेच मत आहे उमेशदा आमच्या कुरुल जिल्हा परिषद मधन राहावं असं जनतेच मत आहे खर तर आता तुम्ही म्हणलात की दादांबद्दल बोललात खर तर सर्वसामान्य नागरिकांमधून घोडेश्वर सर्वसाधारण असल्यामुळे आपल्या नावाची देखील जोरदार चर्चा आहे तर संजय विभूते हे नाव उमेदवार म्हणून पाहायला मिळेल का लोकांना जरी जनतेच मत असेल की बाबा संजय विभूते सर्वसाधारण पुरुष आहे घोडेचर पंचायत समिती जरी, जरी जनतेचं मत असेल तरी सृष्टी जे काय ठरवल त्यात मी सामील आहे पक्षात जे पक्षाने जर तू उभा राहा तरी माझी तयारी आहे तू नाही आपल्याला ओपनच देर द्यायचंय तरी म्हणलं तरी मी पक्षाच्या माग किंवा उमेदवारी माग जाण्यास मी तयार आहे दक्षिण भागाचा विकास झाला नाही अशी सतत अनेक लोकांमध्ये चर्चा असते आणि खरंच अनेक <laughs> रस्ते असतील अनेक गोष्टी असतील विकासापासून आपण वंचित आहे मग सध्या परिस्थितीला सन्मान्य आमदार साहेबांनी कौन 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 आता कोणकोणती विकास कामं सुरू आहेत उमेश दादांच्या मार्गदर्शनाखाली असतील आमदार साहेबांच्या मार्गदर्शन खाली असतील विद्यमान आमदार मग सध्या परिस्थितीला कोणकोणती कोणकोणती मंजूर आहेत आहेत आणि अंतिम टप्प्यात या संदर्भात काय आपल्याकडे अपडेट आहेत का माननीय आमदार साहेब खरे साहेबांनी यांना पाठपुरावा करून आतापर्यंत लिंगायत मशानभूमीसाठी मशानभूमीसाठी वाल कंपाऊंड ब्लॉक बसवण्यासाठी मी पाठपुराव केले त्याची पातळीवर किंवा काम मंजुरीसाठी साठी खरे साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे त्या कामाचा मी पाठपुरावा केलेला आहे लिंगायत मशाल वाल कंप साठी फेवर ब्लॉक साठी आमदार फंडातून भुई भुई समाजासाठी मच्छी मार्केट वाल फेवर ब्लॉक बसवणे हाही पाठपुरावा खरी साहेबागर चालू आहे माझा आमदार झाल्यापासून ह्या कामासाठी मी पत्रव्यवहार केलेला आहे हे तुम्हाला पुरावा मी समोर दाखवत आहे परत भुई समाजासाठी भुई वस्तीवर भुई समाजासाठी तीन पोलची लाईन व स्वतंत्र टेपी मिळावा याचाही पाठपुरावासाठी मी पत्र व्यवहार आमदार साहेबांकडे केलेला आहे आणि दादाकडेही केलेला आहे तसे पुरावा आहेत माझ्याकड दुसरं काम बेगमपूर ते येणकी ते माळीवस्ती मुरमीकर रस्ता करणे संदर्भात खरे साहेबांना मी पत्र व्यवहार केलाय उमेदवारांना पत्र व्यवहार केलाय त्याचं आहे कागदपत्र बेगमपूर येथील इंग्लिश स्कूल इंग्लिश स्कूल प्रशाला प्रवेशद्वार व कमान उपलब्ध करून देण्याबाबत त्याचाही पत्रव्यवहार मी उमेश दादाकड आणि खरी साहेबाकडे केलेला आहे सोलापूर कोल्हापूर नॅशनल हायवे टोल नाक्यापासून एनकी रस्त्याला जाणारा कॅनल त्याच्या साइड पट्टी डिवाइड वर क्रमांक नऊ मधील रस्त्यावरील मुर्मीकरण करण्यासंदर्भात त्या रोडला एक शंभर वस्ती आहेत त्यांच्यासाठी हा रस्त्यासाठी मी पाटपुरा आमदार आणि दादांकडे केलेला आहे तसेच आता उमेश दादाकड डिप्युटीशी मधून गोरे साहेबांकडून पत्र व्यवहार मी मागच्या पंधरा महिन्याखाली खाली जसं जिल्हा परिषद ओपन झाले ओपन झाले झाले मी पत्र व्यवहार गोरे साहेबाला आणि उमेश दादाला खरे साहेबाला पत्र व्यवहार केलेला आहे वड देगाव मशानभूमी ती आठवडी वस्ती मजबूतीकरण रस्ता करणे वड देगाव ते कोताळे रस्ता डांबरीकरण करणे परत लिंगायत मशान भूमीसाठी वाल कंपाऊंड करणे पेवर ब्लॉक बसवणे शोभीकरण करणे परत सवाळे ते कोताळे रस्ता डांबरीकरण करणे त्याचा नंबर आहे त्रेचाळीस सवाळे ते कोताळे गैभी पीर मंदिराचे वॉल कंपाऊंड करणे व सवाळेचे रस्ता हा सुद्धा पेवर ब्लॉक वॉल कंपाऊंड करणे गैबी मंदिर आरबोळी पानवाट रस्ता ते मशानभूमी रस्ता हा सुद्धा सिमेंट कर रस्ता करण्यासाठी डीपीटीसी मधून मला मंजुरी मिळावा म्हणून हा पत्रव्यवहार उमेश दादा आमदार साहेबांकडे केलेला आहे परत जगदा वस्ती ते कुलकर्णी वस्ती आरबुली ह्या रस्त्या साठी साठी कांक्रीट रस्ता करण्यासंदर्भात हा पत्रव्यवहार केलेला आहे जामगाव बुद्रुक मळगे वस्ती ते पाणी पुरवठा सिमेंट रस्ता रस्ता करणे जामगाव बुद्रुकला पत्र व्यवहार केलेला आहे सातपुते घर ते मशाल मोमी रस्ता सिमेंट करणे जामगाव बुद्रुक तो व्यवहार मी केलेले आहे माझ्या पुरावा आहेत वाघुलीवाडी वाघुली वाघुलवाडी लिंगात मशाल साठी वाल कंपाऊंड फेवर ब्लॉक बसवणे शोभीन करणे वाघुली गावापासून मशानभूमी पर्यंत सिमेंट व कॉन्क्रीट रस्ता करणे हा सुद्धा पत्र व्यवहार वाघुलीसाठी केलेला आहे वाघुलीवाडी वाघुली अर्धनारी अर्धनारी गावापासून मरे मंदिर मरे मरे माता मंदिर त्या मंदिरासाठी डांबरीकरण रस्ता करणे अहो त्या मंदिरासाठी सभा मंडप करणे मरे माता याच्यासाठी सुद्धा पत्र व्यवहार केलेला आहे आमदार साहेबांकडे खरेकड परत वडदेगाव रस्ता ते पवार वस्ती अर्धाने म्हणजे वडदेगावला आपण जातो ना बेगमपूर ते वडदेगावला तिथून पॉर वस्तीकडे जाणारा रस्ता आहे तो डांबरीकरण करणे तो सुद्धा पाठ पाठपुरावा केलेला आहे आपण परत बेगमपूर ते एलकी रस्ता डांबरीकरण करणे बेगमपूर ते आरमोळी रस्ता डांबरीकरण करणे बेगमपूर ते मिरी हा रस्ता सुद्धा डांबरीकरण करणे हा सुद्धा मी पाठपुरा केलेला आहे परत संभाजी शिंदे प्रशाला इजगाव ते घुले वस्ती डांबरीकरण करणे दोन ते अडीच किलोमीटरचा आहे रस्ता तो सुद्धा मी पाठपुरा करण्यासाठी पत्र व्यवहार केला आहे ये, येणकी रस्ता ते सवाई रस्ता म्हणजे नेमकीच आपला चौकापासून मध्ये एकनाथाबाच्या शेताकडे जाणारा रस्ता आहे तो डांबरीकरण करण्यासाठी तसा सुद्धा पाठपुरावा करण्यासाठी पत्र व्यवहार हो मी आणि खरे साहेबांकडून केलेला आहे आमदार साहेबांकड परत दुसरं येणकी एणकी ते वाघुली तो नंबर आहे अडतीस स्मशानभूमी कल्याण स्मशानभूमी ते कल्याण जाधव वस्ती येथील रस्त्याला डांबरीकरण करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मिळावा हा सुद्धा केलेला आहे परत त्याच्यासाठी मशानभूमी ते विनायक कदम वस्ती येणकी यासाठी सुद्धा आपण पत्र व्यवहार केलेला आहे परत आम्ही वटवटे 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 ते मशानभूमी रस्ता कांक्रीट करणे व्यवहार साठी सभा मंडप देणे वठवट्याला अंडाभाऊ साठे समाज मंदिरासाठी निधी देणे परत दलित वस्तीसाठी महादेव कांबळे ते राजेंद्र जगदाने या वस्तीला कांक्रीटीकरण करणे व गा वटवटे बंदे नवाजे आहे त्यांच्या संस्थेसाठी फेवर ब्लॉक व करणे इत्यादी कामाचा मी आज पाठपुरावा केलेला आहे माझ्याकडे पोच आहे सा, आमदार साहेबेशादाला पत्र व्यवहार केलेला आहे त्याचे पूर्ण पाप्या माझ्याकडे आहेत आपल्या बोलण्यातून असं येत होत की आता की उमेश दादा कुरुल झेडपेला उभा राहणार आहेत हो परंतु जनतेच्या मनात सुद्धा काही प्रश्न आहेत की उमेश गेले टर्मल दादा नरखेड मतदारसंघातून गेल्या टर्मला होते मग अचानक कुरुल झिडपीतून उभा राहतील का तुम्हाला काय जन लोकांचं मत असेल दादानी पुरुलला उभा राहावं असं जनतेच कुरुल जनतेचं मत असेल कुरुल जिल्हा परिषद जनतेचं मत असेल की दादानी पुरुलला उभा हो राहू तर दादानी उभा हो राहावं लाईल मोहोळ पंचायत समितीचं सभापती पद सुद्धा ओबीसी पुरुष आहे जर तुम्हाला समजा पक्षानं किंवा उमेश दादा असतील पंचायत लढण्याची संधी दिली तर तुम्ही सभापती पदाचा कॅन्डिडेट म्हणून लढणार का पंचायत समिती सर्वसाधारण पुरुषासाठी जागा आहे सर्वसाधारण पुरुषासाठी जागा आहे श्रेष्ठीने जर माझा विचार केला कि बाबा तू राहा असं जर श्रेष्ठीने सांगितलं तर मी उभारण्यासाठी तयार आहे जर श्रेष्ठी जर नाही म्हणले तर मी पक्षाच्या मागे काम करण्यास मी अजितदाचा मुळात मोहोळ तालुका हा पुरोगामी मोहोळ तालुका हा पुरोगामीचा तालुका आहे शाहू फुले आंबेडकर यांचा तालुका असल्यामुळं मोहोळ तालुका पूर्वीपासूनच पवार साहेबांचा मांडणारा तालुका आहे त्यामुळे जरी पक्षाने मला दिलं पक्ष म्हणजे खरेसाहेब असतील मोमी दादा असेल किंवा पवार साहेबनी जरा मला उमेदवारी दिली तू अभा आम्ही तुला सभापती करतो म्हणलं तरी आहे नाही जर पक्षाशी रिटिन दिलं तरी मी निवड बसण्यास तयार आहे आता